मनोरंजन विश्वातून खूपच धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी ढोलकिया हिचं ऑपरेशन झालंय. तिचा सोशल मीडियावर एक फोटो चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये दिसून येतंय की ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तिची अवस्था खूपच वाईट आहे. या फोटो पाहिल्यानंतर सर्वांनाच हा प्रश्न पडला होता की नेमकं तिला काय झालंय. आता स्वतः उर्वशी ढोलकियाने एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि याबद्दल सगळी माहिती दिली आहे. उर्वशीने सांगितलं की झलक दीखला जा अकरा या कार्यक्रमातून बाहेर पडल्यानंतर तिने स्वतःचं चेकिंग करून घेतलं, तेव्हा तिला समजलं की तिच्या गळ्यामध्ये ट्यूमर झाला आहे आणि हा ट्यूमर पुढे कोणता मोठा आजार निर्माण करू नये यासाठी तो तिच्या गळ्यातून काढून टाकण्यात आला आहे. तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पुढील पंधरा ते वीस दिवस तिला हॉस्पिटलमध्येच आराम करावा लागणार आहे. मग ती नक्कीच पुन्हा एकदा कामावर रुजू होऊ शकेल. या बातमीनंतर सगळे चाहते ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करताय. उर्वशी ढोलकिया ही हिंदी टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. कासौटी जिंदगी की या मालिकेतील तिची कोमलिकाची भूमिका खूपच गाजली होती. त्यानंतर ती अनेक मालिकांमध्ये दिसून आली. तिने बिग बॉस हिंदीसुद्धा जिंकलंय. तर मित्रांनो, आपणही ती लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना करूया. धन्यवाद. मनोरंजन.